वसमत पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील अंभुरे यांच्या निलंबनाची मागणी. सन 2014 ते 2016 या काळात सहाय्यक गटविकास अधिकारी हे विस्तार अधिकारी ह्या पदावर कार्यरत असताना स्वतःच्या फायद्यासाठी शासनाचे आर्थिक नुकसान करून फसवणूक केल्यामुळे त्यांच्या निलंबनाची मागणी ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या पत्राच्या संदर्भास अनुसरून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली यांना दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती वसमत येथे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद खरे यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
जी मागणी निवेदनाद्वारे अशी केलेली आहे की वसमत पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी सुनील आंबोरे हे 2014 ते 16 या कालावधीमध्ये समाज कल्याणच्या विस्तार अधिकारी सांख्यिकी पदावर असताना त्यांनी पदाचा गैरवापर करून स्वतःच्या फायद्यासाठी शासनाचे आर्थिक नुकसान करून केल्यामुळे त्यांना निलंबित करण्याची मागणी केलेली होती. त्या संदर्भामध्ये मी काही दिवसापूर्वी मंत्रालयामध्ये निवेदन सादर केलं होतं. त्यापूर्वी जिल्हा परिषद या ठिकाणी पण निवेदन दिलं होतं. तर मंत्रालयातून त्यांच्यावरती कारवाई करण्याबाबत जे एक पत्र आलेलं आहे, 22 ऑगस्ट आहे, ते पत्राचा संदर्भ देऊन सदरील मॅडमची यांना मी मागणी केलेली आहे की तात्काळ आंबोरे यांच्यावरती कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावं. यापूर्वी अनेक वेळा मी तक्रार दिलेल्या आहेत. त्याच्या संदर्भात माझ्याकडं पुरावे पण आहेत आणि त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे, अपहार केलेला आहे, त्या संदर्भात सुद्धा चौकशी अहवाल या निवेदनासोबत मी संबंधित अधिकारी सुनील आंबोरे यांच्यावरती कार्यवाही करण्याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना आज पंचायत समिती वसमत येथे आले असता त्या संदर्भामध्ये सर्व पुराव्यानिशी मी निवेदन सादर केलेलं आहे.